नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या promoमध्ये असं पाहायला मिळणार आहे. इथे चैतन्याला कळालेलं असतं की सायलीचं अर्जुनवर खूप प्रेम आहे, खूप मनापासून प्रेम आहे. हे कुसुम चैतन्याला सांगितलेली असते. चैतन्य खूप खुश असतो, कधी एकदा जाऊन अर्जुनला सांगू असं वाटत असतं. पण त्या दोघांचं असं ठरलेलं असतं की सायली स्वतःहून अर्जुनशी बोलायला पाहिजे, मगच छान येईल, छान वाटेल. मग म्हणून अर् अर्जुनला सांगत असतो की तू ना आधी मधुभाऊंचं मन जिंक. मग अर्जुन म्हणतो, काय मधुभाऊंचं मन जिंकू? बाबा एक एक तर हिमालयाला मेल्ट करता येईल, पण मधुभाऊंच्या मनाला मेल्ट करता येत नाही. मला आज कोर्टात जायचं आहे आणि चल, तुला माहिती आहे की नाही आज कोर्टात तारीख आहे, असं अर्जुन चैतन्याला घेऊन कोर्टात जात असतो. मग इकडे चैतन्याला खूप आनंद झालेला असतो की सायली वहिनीचं अर्जुनवर खूप प्रेम आहे. मग चैतन्य आयडिया काढतो की बरं बरं ठीक आहे, आपण एक प्लॅन करूया. तुला जर सायली वहिनी पाहिजेल असेल तर तू आधी तिच्या बापाला मनवायला पाहिजे बघ. बरं बरं बाबा, करूया आपण, मधुभाऊंना बघूया काय तर, मधुभाऊंना मस्का मारूया आपण, असं अर्जुनसुद्धा म्हणत असतो की आता येणाऱ्या भागात मग मधुभाऊ काय केलेले असतात, सायलीला त्यांच्या घरामध्ये लॉक करून गेलेले असतात. कुसुमने चैतन्याकडे चावी दिलेली असते की हे घे तू, हे अर्जुनला दे, सायली एकटीच आहे घरात आणि तिला अर्जुनशी बोलायचं आहे, त्या दोघांना बोलू दे हवं तितकं. मग चैतन्य ती चावी अर्जुनकडे देतो आणि सांगतो की सायली वहिनी एकटीच आहे घरात, तिच्या मनातलं सगळं समजून घे आणि तिला तुझ्या मनातलं सगळं सांग. मग आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे, अर्जुन आणि चैतन्य अर्जुन आणि सायलीचं आता ठरलं आहे, सायली तिच्या मनातलं सगळं अर्जुनला सांगणार आहे आणि ते दोघं पुन्हा एकत्र येणार आहेत. मग अर्जुन इतक्या एक्सायटेडमध्ये जात असतो की अर्जुनला खूप अर्जुन खूप खुश झालेला असतो. इकडे सायली अर्जुनचे हे अल्बम्स बघत असते, अर्जुनचे फोटो बघत असते. ती अर्जुनच्या आठवणीत इतकी व्याकुळ झालेली असते की तिला सगळं अर्जुनला सांगायचं असतं. मग अर्जुनसुद्धा ह्याचीच वाट बघत असतो, कधी एकदा सायलीशी बोलू आणि सांगू. मग अर्जुन पटकन ती चावी घेऊन सायलीकडे जातो. बघू येणाऱ्या भागात काय घडेल.